जून महिना आता सुरू झाला आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलामुळे जून महिना खूप खास असणार आहे. जून महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीचा बाबतीत नेमका कसा असेल ते जाणून घेऊया. जून महिन्यात तरुणांचा बराचसा वेळ मजेत जाईल. सहली, पर्यटनाच्या योजना बनतील. काही शुभ किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. जुने मित्र आणि प्रियजन भेटतील. महिन्याच्या मध्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल, अन्यथा काही बिघडलं तर तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक दोन्ही दृष्ट्या नुकसान सहन करावं लागेल. कर्क राशीच्या लोकांना जून महिन्यात पैसे आणि वेळेचं काळजीपूर्वक व्यवस्थापन करावं लागेल, अन्यथा त्यांना महिन्याच्या मध्यापर्यंत आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकतं. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही मोठ्या खर्चाचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला जीवनातील काही मोठ्या गरजांसाठी किंवा कुटुंबातील सदस्यांच्या उपचारासाठी थोडे अधिक खर्च करावे लागतील. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा महिना खूप लाभदायक ठरेल. चार ते बारा जून दरम्यान वाहने खरेदीचा योग आहे. शनी आणि शुक्राचे संक्रमण तुम्हाला व्यवसायात मदत करेल. हिरव्या आणि निळा रंग शुभ आहेत. रोज श्री सुक्ताचे पठण करावे. शनिवारी तिळाचे दान करत राहा. वैवाहिक जीवन जगणाऱ्या जातकांना देवगुरूच्या कृपेने चांगले जीवन जगण्याची संधी मिळेल आणि तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या कमी होतील. प्रेम संबंध असलेल्या लोकांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते, परंतु भगवान बृहस्पतीच्या कृपेने तुमच्या प्रेमजीवनात चांगले क्षण येतील. तुम्ही तुमच्या प्रेयसीला लग्नासाठी प्रपोज करू शकता आणि तुमचा प्रेमविवाह देखील होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या आवडीच्या विषयांचा अभ्यास करण्याची संधी मिळेल आणि तुमच्या कामगिरीतही सुधारणा होईल. जर तुम्हाला परदेशात जायचे असेल तर या महिन्याच्या पूर्वार्धात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकेल. सूर्य पंधरा जुलैच्या आसपास कर्क राशीत प्रवेश करतो आणि पंधरा ऑगस्टच्या आसपास ही रास सोडून सिंह राशीच्या मघा नक्षत्रात प्रवेश करतो. आकाशात दिसणाऱ्या कर्क राशीत चार प्रमुख तारे आहेत आणि त्यापैकी फक्त दोन ठळक. कर्क राशीच्या पूर्वेला सिंह व पश्चिमेला मिथुन या राशी आणि उत्तरेला काकुली, ईशान्येला लघु सिंह व नैऋत्येला लघु लुब्धक नावाचे तारकापुंजा येतात. या महिन्यात तुम्हाला मिश्र परिणाम मिळतील. करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्हाला चांगला काळ दिसेल आणि आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मिश्र परिणाम मिळतील. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना यशस्वी ठरेल. पहिल्या अर्ध्यात तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण कराल आणि वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. तुमच्या नोकरीत थोडी सुधारणा किंवा बढती होईल. नवीन नोकरी किंवा नोकरीत बदल शोधत असलेल्यांना या महिन्यात अपेक्षित परिणाम मिळतील. दुसऱ्या अर्ध्यात काही साधारण परिस्थिती राहील.
विशेषतः तुमचा राग किंवा असहिष्णुता वाढेल. तसेच कामाचा ताण जास्त होईल. व्यावसायिक दृष्टिकोनातून तुमची प्रगती होईल, पण तुम्हाला अपेक्षित मान्यता मिळणार नाही याचे दुःख होऊ शकते. या महिन्यातील पहिल्या अर्ध्यात आर्थिक दृष्टिकोनातून अनुकूल स्थिती असेल. या काळात तुम्हाला चांगले उत्पन्न मिळेल, ज्यामुळे आधीच्या आर्थिक समस्या काही प्रमाणात कमी होईल. दुसऱ्या अर्ध्यात काही गृह उपकरणे खरेदी केल्यामुळे अनपेक्षित खर्च होईल. गुंतवणूक करायची असेल तर पंधरा तारखेपूर्वी करणे चांगले असेल. कुटुंबाच्या दृष्टीने हा महिना उत्कृष्ट असेल. तुम्ही तुमच्या मित्रांना भेटाल आणि कुटुंबातील जबाबदाऱ्या एन्जॉय कराल. या महिन्यात दुसऱ्या आठवड्यानंतर कुटुंबियामध्ये काही छोट्या समस्या येऊ शकतात. वडीलधाऱ्यांशी कठोरपणे बोलणे टाळा आणि त्यांचे मते समजून घेण्याचा प्रयत्न करा. यामुळे समस्या कमी होतील. चंद्राच्या मंगळ दृष्टीमुळे तुमची असहिष्णुता वाढू शकते. तुमच्या मुलांच्या आरोग्याच्या बाबतीतही या महिन्यात काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत पहिल्या अर्ध्यात चांगला काळ असेल. या काळात कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्या दिसत नाहीत. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर तुम्हाला डोळ्यांचे किंवा दातांचे दुखणे होऊ शकते. जास्त थंड पदार्थ घेणे टाळा आणि डोळ्यांना विश्रांती द्या. तसेच या महिन्यात तुमचा राग नियंत्रित ठेवणे चांगले, त्यामुळे अनावश्यक आरोग्य समस्या टाळता येतील. व्यावसायिकांसाठी मिश्र परिणाम असतील. तुम्हाला पहिल्या दोन आठवड्यात चांगले उत्पन्न मिळेल आणि नंतर उत्पन्नात थोडी घट होईल आणि खर्च वाढतील. व्यावसायिक विस्तारासाठी हा महिना अनुकूल नाही, मात्र गुरुच्या अनुकूल गोचरामुळे नवीन संधी येतील. त्यांना व्यवस्थित तपासल्याशिवाय करार करू नका. विद्यार्थ्यांसाठी चांगला काळ आहे. ते त्यांच्या अभ्यास आणि मनोरंजनाचा समतोल साधतील. त्यांना अभ्यासात यश मिळेल. मात्र पंधरा तारखेच्या नंतर त्यांना अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल. पाचव्या घरावर मंगळाची दृष्टी असल्यामुळे परीक्षांमध्ये घाई करणे टाळावे. अतिउत्साहामुळे तुम्ही परीक्षांमध्ये नकळत चुका करू शकता. हा महिना कर्क राशीसाठी खूप चांगला जाणार आहे. महिन्याची सुरुवात सुद्धा आपणास अनुकूल असेल. आपला आत्मविश्वास उंचावलेला असल्याने आपण बऱ्याचशा कामांचे नियोजन उत्तम प्रकारे करू शकाल. कोणत्याही प्रकारच्या वादाचे निराकरण करू शकाल. आपापसातील संबंधात सलोखा ठेवण्यावर आपला भर असल्याने आपले व्यक्तिगत जीवन सुंदर होईल. विवाहितांच्या त्यांच्या वैवाहिक जीवनात नवीन रोमांच जाणवेल. वैवाहिक जोडीदाराकडे एक उत्तम मैत्रीण व एक प्रेमिका या नजरेने बघितल्यास आपल्या संबंधात खूप मोठी सुधारणा होईल. प्रेमीजनांसाठी हा महिना चढ उतारांचा आहे. आपणास आपल्या प्रेमिकेच्या भेटीसाठी बराच वेळ ताटकळत राहावे लागेल व त्यामुळे आपण थोडे कंटाळू शकता.
तसे पाहू गेल्यास प्रेमासाठी ही सुद्धा एक चांगली बाब आहे की ज्यात आपणास तिची प्रतीक्षा करावी लागते, तेव्हा खुश राहा. नोकरी करणाऱ्यांनी नोकरीच्या ठिकाणी संभाव्य वाद टाळावेत. त्याने आपल्या परिश्रमांवर विश्वास ठेवावा. आपण यशस्वी व्हाल. व्यापाऱ्यांना या महिन्यात शांत राहून कामे करावी लागतील. घाईघाईत घेतलेला एखादा निर्णय नुकसानदायी होऊ शकतो. हा महिना आर्थिक गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. विद्यार्थी आपल्या अभ्यासासाठी नवीन विषयांची निवड करू शकतात, त्याचा त्यांना फायदा होईल. आपली प्रकृती चांगली राहील. महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासात अनुकूल आहे.